मराठा आरक्षणाच्या वैधतेवर आजपासून मुंबई हायकोर्टात नव्यानं सुनावणी सुरू झाली. हायकोर्टाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांच्या नेतृत्वाखालील विशेष त्रिसदस्यीय पूर्णपीठ ही सुनावणी घेणार आहे. राज्य सरकारनं एसईबीसी कायद्याअंतर्गत मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं होतं. सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणात हे आरक्षण दिलं होतं. सरकारच्या निर्णयाविरोधात हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आल्याशिवाय समर्थनार्थ देखील याचिका दाखल केल्या. या सर्व याचिकांवरील सुनावणी प्रलंबित आहे. या याचिका लवकर निकाली काढण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टानं दिले होते. एकूण आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडली आहे. मराठा आरक्षण वैधतेवर सुनावणी सुरू आहे. राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर फोनद्वारे जोडले गेलेत. सूरज, सुनावणी सुरू आहे मराठा आरक्षण वैधतेवर, काय घडतंय?
नक्कीच मराठा आरक्षणाच्या सुनावणीवरती थोड्या वेळापूर्वीच हायकोर्टामध्ये जी आहे ती सुनावणीला सुरुवात झालेली आहे. हायकोर्टाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांच्या नेतृत्वाखाली विशेष त्रिसदस्यीय पूर्णपीठासमोर ही सुनावणी जी आहे ती सुरू झालेली आहे. आज या सर्व मराठा आरक्षणाच्या संदर्भात सुनावणीचं जे वेळापत्रक आहे ते महत्वाचं ठरवलं जाणार आहे. मात्र यामध्ये जे वकील आहेत त्यांनी युक्तिवादाला सुरुवात केलेली आहे आणि हे न्यायमूर्तींनी दोन्ही वकिलांना प्रश्न विचारले होते की हे प्रकरण अंतरिम दिलासासाठी द्यायचं की फायनल ऑर्डरसाठी, यावरती वकील आणि न्यायमूर्ती यांचे युक्तिवाद सुरू असताना विरोधी वकिलांनी जोपर्यंत तारीख होत नाही तोपर्यंत या प्रकरणावरती स्टे द्यावा अशी मागणी केलेली आहे. मात्र सरकारी वकिलांनी यावरती अंतरिम दिलासा दिला आहे, फायनल सुनावणीसाठी प्रकरण घेण्यात यावं यावरती सध्या गिरीश कोर्टामध्ये युक्तिवाद सुरू आहे.
हम्म
मात्र आता हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे की न्यायमूर्ती नेमकं यावरती काय निर्णय देतात, यावरती काय न्यायमूर्ती नेमके म्हणतात हे पाहणं गिरीश आता महत्वाचं ठरणार आहे.
अगदी बरोबर. विशेष खंडपीठाच्या निर्णयाकडे संपूर्ण मराठा समाजाचं लक्ष आहे. सूरज, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.